Rakshabandhan स्पेशल भाऊरायासाठी खास असा युनिक गोडाचा पदार्थ नारळ आंबा मावा साटोरी कशी केली हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ अगदी पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज rakshabandhan आणि नारळी पौर्णिमा या निमित्ताने आपण नारळ आंबा मावा साटोरी करणार आहोत. त्यासाठी मी इथे ओला खरवडलेला नारळ 100 ग्रॅम घेतलेला आहे. नारळ जर का जाड खवला गेला तर तो थोडा मिक्सरवरती फिरवून घ्या, म्हणजे तो चांगला मिळून येईल. 75 ग्रॅम आंब्याचा मावा घेतलेला आहे किंवा ह्याला आंब्याचा आटवलेला रस असंही आपण म्हणतो. ह्याचा एक व्हिडिओ मी केलेला आहे. जर का तुम्हाला याची कृती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी अगदी नक्की तुम्हाला याची लिंक शेअर करीन. इथे मी 75 ग्रॅम आपला खवा घेतलेला आहे, दूध आटवून केलेला खवा. आता हा आपण घरीसुद्धा करू शकतो, पण मी अगदी खात्रीच्या ठिकाणाहून जिथून मी नेहमी मावा आणते तिथून आणलेला आहे. हा मावा थोडासा परतून घ्यायचा, म्हणजे त्यातला ओलसरपणा नाहीसा होतो आणि मावा चांगला खमंग होतो. 3 ते 4 मिनिटं मावा परतला की त्याचा रंग बदलतो. मावा परतताना थोडासा पातळ होतो, पण रंग बदलला की गॅस बंद करायचा की पुन्हा हा मावा थोडासा घट्टसर होतो आणि खमंग होतो. 50 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. थोडंसं ड्रायफ्रूट घेतलं आहे, याच्यामध्ये काजू आणि पिस्ता असं घेतलेलं आहे. 1 चमचा खसखस भाजून घेतलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा वेलची पावडर घेतली आहे. आता प्रथम आपण या ड्रायफ्रूटचे पातळ असे काप करून घेऊया. या किसणीवरती ड्रायफ्रूटचे काप अगदी पातळ होतात. आपल्याला आता ड्रायफ्रूटचा तुकडा होऊन चालणार नाहीये, कारण ह्या तुकड्यामुळे आपली साटोरी फुटू शकते, म्हणून अगदी असे पातळ काप करून घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी असे पातळ काप ह्या किसणीतून आपल्याला मिळतात. अशा प्रकारे आता मी हे सर्व काप करून घेते. तर पहा, आता हे सर्व असे पातळ काप करून घेतलेले आहेत. एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता याच डिशमध्ये मी हा जो आंब्याचा मावा आहे तो थोडासा हाताने कुस्करून घेते, म्हणजे आपल्याला सारणामध्ये तो चांगला मिसळता येईल. असा आंब्याचा मावा जर का आपल्याकडे केलेला असेल तर आपल्याला 12 महिने आंब्याचे पदार्थ करता येतात. फ्रीजमध्ये राहतो किंवा फ्रीजच्या बाहेरही हा अगदी 5-6 महिने तर सहजच राहू शकतो. खरं म्हणजे हा टिकतच नाही, कारण तो खायला सुद्धा खूप छान लागतो.
त्यामुळे तो शिल्लकच राहत नाही, अगदी जपून जपून आपल्याला बाजूला ठेवावा लागतो. आता हा आंब्याचा रस थोडासा मोकळा करून घेतला, अजून थोडा वेळाने तो थोडासा आणखीन पण मऊसर होईल. आता ही खसखस छोट्या खलामध्ये कुटून घेऊया. खसखस कुटून झालेली आहे. आता सारण करायला सुरुवात करूया. पॅन तापत ठेवलेला आहे. याच पॅनमध्ये मी आता खवा परतून घेतलेला आहे. त्याच पॅनमध्ये खोबरं परतून घेऊया. आधी अर्धा चमचा तूप घातलेला आहे. या तुपामध्ये हे ड्रायफ्रूटचे काप घालूया आणि थोडेसे आधी परतून घेऊया. अगदी फार वेळ परतले नाही तरी चालतील, कारण यामध्येच आपण नारळ घालून दोन्ही मिळून परतणार आहोत. आता मी नारळ घातलाय आणि आता हा नारळ अगदी चांगला कोरडा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आज नारळी पौर्णिमा आहे, त्यामुळे नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने आपण ही जी साटोरी करत आहोत ती ओल्या नारळाची मुद्दाम मी करते आहे, कारण आज नारळाचं महत्त्व खूप आहे. जर का तुम्हाला ही साटोरी इतर वेळी करायची असेल तर तुम्ही ड्राय कोकोनट म्हणजे डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता किंवा आपलं सुकं खोबरं किसून भाजून त्याचाही वापर इथे करू शकता. जेव्हा आपण नेहमीच्या साटोऱ्या करतो त्यावेळेला ती पद्धत आहे, पण आज आंब्याचा रस पण घालणार आहे आणि मावा पण घालणार आहे, त्यामुळे ओला नारळ घेतलेला आहे. आता आपल्याला हे सारण थोडं कोरडं करायचं आहे, त्यामुळे हा नारळ अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे साटोरी लवकर खराब होणार नाही. 3 ते 4 मिनिटं खोबरं परतून झालं. आता खोबऱ्याचा रंग पण थोडासा बदललेला आहे आणि खोबरं अगदी मोकळं झालेलं आहे. आता गॅस बारीक करते आणि यामध्ये आपण हा मोकळा केलेला आंब्याचा रस, आटवलेला आंब्याचा रस या खोबऱ्यामध्ये मिक्स करूया. त्याचबरोबर हा मावासुद्धा आपण ह्याच वेळेला यामध्ये मिक्स करूया. आता आंब्याचा मावा, खवा आणि खोबरं हे तिन्हीचं मिश्रण अगदी व्यवस्थित असं कालवून घेऊया. थोडंसंच परतून घेऊया, कारण खवा परतून घेतलेला आहे आणि आंब्याचा मावासुद्धा अगदी कोरडा आहे.
पण हे व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपण नीट परतून घेऊया. आता हे सर्व नीट एकत्र झालेलं आहे. याच्यामध्ये आता वेलची पावडर घालूया आणि कुटलेली खसखस एकत्र करून घेते. आणि हे मिश्रण थंड झालं की मग पुन्हा एकदा हाताने अगदी व्यवस्थित असं ढवळून घेऊया. सारण थंड होतंय तोपर्यंत आपण पारीसाठी पीठ भिजवून घेऊया. इथे मी 125 ग्रॅम मैदा घेतलेला आहे, 25 ग्रॅम बारीक रवा घेतलेला आहे आणि 3 टेबलस्पून म्हणजे 25 ते 30 ग्रॅम हे साजूक तूप थोडंसं मेल्ट करून घेतलेलं आहे, अगदी उकळवलेलं नाही आहे. थंड घातलं तरीसुद्धा चालेल. अगदी चिमूटभर मीठ. आता हे सर्व हाताने कालवून घेऊया. इथे मी मैदा घेतलेला आहे, तुम्ही कणिकसुद्धा वापरू शकता. याच प्रमाणामध्ये मैद्याच्या ऐवजी कणिक आणि रव्याचं प्रमाण, तुपाचं प्रमाण तेच आहे, तसं घेतलं तरीही चालेल. कणकेची सुद्धा साटोरी चांगली होते, पण ती फक्त लगेच मऊ पडते. तळल्यानंतर थोड्या वेळातच ती अगदी मऊ पडते. त्यामुळे काही पदार्थ करण्यासाठी आपल्याला मैद्याचा वापर करावा लागतो. एखादा मैदा खाऊन चालेल असं ज्यांना वाटतं त्यांनी अगदी जरूर मैदाच वापरा. पण ज्यांना मैद्याची ॲलर्जी आहे किंवा ज्यांना मैदा अजिबातच खायचा नाही आहे तर ते मात्र याऐवजी कणिक घेऊ शकतात. आता अगदी व्यवस्थित तूप आपण ह्या मैद्याला चोळून घेऊया. अशी ह्या पिठाची अशी मूठ वळली की ती घट्ट दिसली पाहिजे. ह्या प्रमाणामध्ये तूप घालायचं म्हणजे आपली साटोरी अगदी खुसखुशीत होते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी फार घट्टही नाही आणि फार सैलही नाही. पोळीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट आणि पुरी इतकं पण घट्ट नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं सैल पाहिजे. अगदी थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मी आता मळून घेते. तर आता हे पीठ मळून घेतलेलं आहे. फार घट्ट नाही आणि फार सैल नाही, अशा प्रमाणामध्ये हे पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ 20 ते 25 मिनिटं चांगलं मुरून द्यायचं. त्याच्यावरती मी हा ओला रुमाल घट्ट पिळून घेतलेला आहे, तो घालते. 20-25 मिनिटांनी पाहूया. तोपर्यंत आपलं सारण पण थंड होईल आणि त्यानंतर साटोऱ्या करूया. आता हे परतून घेतलेलं सारण थंड झालेलं आहे. यामध्ये पिठी साखर घालूया.
मी 50 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे, अगदी योग्य प्रमाण आहे. पण तुम्हाला थोडंसं कमी गोड हवं असेल तर तुम्ही कमी करा. आता ही साखर यामध्ये चांगली मिसळून घेऊया. सारण अगदी पूर्ण थंड झालं की मगच पिठी साखर मिसळायची आणि अगदी आयत्या वेळेला मिसळायची, म्हणजे सारण चिकट किंवा पातळ होत नाही. साटोरीसाठी सारण अगदी कोरडं असावं लागतं. तर पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता हे सारण अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. पिठी साखर जशी जशी त्याच्यामध्ये विरघळेल तसं सारण थोडंसं ओलसर होईल. आपल्याला त्याचा असा गोळा करता आला पाहिजे आणि हा गोळा आपल्याला साटोरी करताना पारीमध्ये भरायचा आहे. असे सारख्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. आपल्याला ज्याप्रमाणे ज्या आकाराची साटोरी करायची आहे त्या आकाराच्या प्रमाणामध्ये आपण हे आता गोळे करून घेऊया. साधारणपणे आपण पुरीसाठी जी कणिक घेतो त्या कणके एवढा गोळा घेऊन आपल्याला पारी लाटायची आहे आणि त्यामध्ये एवढ्या आकाराचा गोळा अगदी सहज बसेल. आता हे असे मी गोळे करून घेते. सगळे गोळे आपण करून घेतले की आपल्याला साटोरी करताना अगदी सोपं जातं, कारण चमच्यानी सारण भरताना ते पसरतं आणि त्यामुळे असे गोळे करून घेतले तर अगदी सुटसुटीत आपल्याला ह्या साटोऱ्या करता येतात. आता हे सर्व गोळे करून घेतले. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जायफळ, केशर सुद्धा ॲड करू शकता. आता मी आज आंबा घातलेला आहे यामध्ये, त्यामुळे आंब्याचा स्वाद अगदी अप्रतिम असतो, म्हणून मी आणखीन खूप स्वाद वाढवलेले नाहीत. पण जर का तुम्हाला याच्यामध्ये थोडं केशर घालायचं असेल तर ते तुम्ही केशर काडी याच्यामध्ये जेव्हा आपण हे सारण सगळं मिक्स केलं, पिठी साखर घातली, त्यावेळेला तुम्ही केशर काडी घालू शकता. आता हे पीठ भिजवून अर्धा तास झालेला आहे. हे पीठ आपण आता चांगलं मळून घेऊया. यामध्ये रव्याचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे आपल्याला खूप मळावं लागणार नाही. जेव्हा रवा अर्धा आणि मैदा अर्धा असं असतं त्यावेळेला हे खूप मळावं लागतं किंवा मग थोडंसं फूड प्रोसेसरवरून फिरवून घ्यावं लागतं. पण साटोरीसाठी आपण रव्याचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तरीसुद्धा हे आपल्याला एक 5-10 मिनटं अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे पीठ चांगलं मळाल तेवढी साटोरी अगदी खुसखुशीत आणि लाटायला सोपी जाते. 4 ते 5 मिनिटं हे पीठ चांगलं मळून घेतलंय, छान मऊसर झालेलं आहे. आता ह्याचे गोळे करून घेऊया. साधारणपणे आपण सारणाचा जेवढा गोळा केलेला आहे तेवढ्याच आकाराचा हा गोळा आपल्याला करायचा आहे.
तर आता मी असे सर्व गोळे करून घेते. सर्व पेढे करून झाले. अगदी आपण घेतलेलं प्रमाण इतकं परफेक्ट आहे की ह्याच्यामध्ये आपण पारीचे 12 गोळे केलेले आहेत आणि तेवढेच गोळे आपले सारणाचे झालेले आहेत. तेव्हा हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. घेतलेल्या प्रमाणामध्ये आपल्या 12 साटोऱ्या होणार आहेत. साटोरी तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एक थोडीशी लाटून घ्यायची आणि त्यामध्ये सारण भरायचं, किंवा हातानेच आपण ज्याप्रमाणे मोदकाची पारी करतो त्याप्रमाणे हाताने सुद्धा पारी करून आपण ही साटोरी करू शकतो. जर का पोलपाटावर लाटली तर अगदी थोडीशी लाटायची असते, अगदी पुरी एवढी पातळ करायची नाही. पोलपाटाला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर ही पारी ठेवून अगदी थोडीशी लाटून घेते आहे. अगदी जाडसरच ठेवायची आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये सारण भरल्यानंतर पुन्हा ती लाटायची आहे, त्यामुळे आधीच ती पातळ करून घ्यायची नाही. आता हा सारणाचा गोळा मी ह्याच्यामध्ये भरला आणि मग थोडंसं हाताने ह्या कडा उचलून ज्याप्रमाणे आपण मोदक करतो त्याचप्रमाणे त्याच पद्धतीने आपण हे भरून घेऊया. आता इथे बंद करून घेतलं, हे टोक थोडंसं इथे दुमडून टाकायचं आणि हातावरती अशी थोडीशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे आतलं जे सारण आहे ते सर्वत्र पसरेल. एकदम लाटलं तर ते फुटण्याची शक्यता आहे, म्हणून थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं. आणि त्यानंतर ही साटोरी अगदी हलक्या हाती आपल्याला पोलपाटावर लाटून घ्यायची आहे. अगदी थोडीशीच लाटायची आहे. साटोरी थोडीशी जाडसरच असते, त्यामुळे फार पातळ करायची नाही. तर हे पहा, अशा प्रकारे इतपत अशी जाड अशी ही साटोरी ठेवायची आहे. दोन्ही बाजूनी छान भरली गेली आहे, दोन्ही बाजूनी अगदी सारख्या प्रमाणामध्ये लाटली गेलेली आहे. तर आता ही साटोरी आपली तयार आहे. दुसरी न लाटता सुद्धा फक्त हाताने अशी आपण पारी करून घेऊया. हाताने पारी करून घेतल्यानंतर आता त्यामध्ये सारण ठेवायचं आणि पुन्हा त्याच पद्धतीने आपल्याला ही बंद करून घ्यायची. हे टोक इथे दुमडून घेऊया. आपले गोळे आणि सारणाचे गोळे अगदी सारख्या प्रमाणात झालेले आहेत, त्यामुळे जे वरती राहणारं पीठ आहे ते सुद्धा अगदी परफेक्ट आहे, ते काढावं लागत नाहीये. पुन्हा थोडंसं इथे मी तूप लावून घेते पोलपाटाला आणि हलक्या हाती ही साटोरी लाटून घेऊया.
अशा प्रकारे आपली ही दुसरी साटोरी पण तयार झाली. आता याप्रमाणे मी सर्व साटोऱ्या करून घेते. आपल्या सर्व साटोऱ्या आता लाटून तयार आहेत. ह्या लाटलेल्या ज्या साटोऱ्या आहेत त्या आपल्याला अशाच एकदम तळायच्या नाही आहेत. तर ह्या साटोऱ्यांची अशी एक पद्धत आहे की ह्या तव्यावरती आधी नुसत्या थोड्याशा शेकून घ्यायच्या आणि नंतर तळायच्या. तर आता तवा तापत ठेवलेला आहे, साटोऱ्या शेकून घेऊया. साटोऱ्या थोड्याशा शेकून घेतल्या म्हणजे त्या अजिबात तेल किंवा तूप पित नाहीत. ह्या साटोऱ्या मी तुपातच फ्राय करणार आहे. यावर आधी आपल्याला तेल तूप काही सोडायचं नाहीये. थोडीशी जी तव्याकडची बाजू आहे ती चांगली शेकून होऊ दे. एक 10 ते 15 सेकंद आपल्याला ह्या साटोऱ्या अशाच ठेवायच्या आहेत. तवा मध्यम तापलेला हवा, अगदी खूप गरम तवा करायचा नाहीये. आता ह्या साटोऱ्या मी उलटून घेते आणि त्याची दुसरी पण बाजू आपल्याला शेकून घ्यायची आहे. आधी सुरुवातीला तूप सोडलं नाही, पण साटोऱ्या आपण उलटून घेतल्या की त्यावर अगदी ब्रशनी हलकंसं तूप लावायचं, म्हणजे कचोरीला चांगला खमंग असा स्वाद येतो आणि एकदम तव्याला चिकटून त्याला काळसर रंग येत नाही, खमंग गोल्डन असा रंग येतो. म्हणून अगदी थोडंसं तूप याच्यावरती असं ब्रशने लावायचं. आता ह्या साटोऱ्या अगदी योग्य प्रमाणात शेकल्या गेलेल्या आहेत, काढून घेऊया. अगदी हलक्याशा शेकून घ्यायच्यात, कारण पुन्हा आपल्याला त्या तुपामध्ये तळायच्या आहेत. उरलेल्या ज्या साटोऱ्या आहेत त्या आपण अशा शेकून घेऊया.
साटोऱ्या तळण्यासाठी मी इथे खोलगट पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये एक डाव साजूक तूप घालते आहे. एक ते थोडंसं वरती घातलेलं आहे, 1.5 डाव असं हे तूप घेतलेलं आहे. साटोऱ्या तळण्यासाठी तूप अगदी कमी लागतं. त्या खूप तुपामध्ये डीप फ्राय केल्या नाही तरी चालतं. आता तूप तापलेलं आहे. प्रथम मी दोनच साटोऱ्या तळणीमध्ये घेतलेल्या आहेत. साटोऱ्या थोड्याशा भाजून घेतल्यामुळे त्या तळायला अगदी सोप्या जातात. आता ह्या साटोऱ्या दोन्ही बाजूनी अगदी गुलबट रंगावरती अशा तळून घेऊया. तर पहा मंडळी, मस्तपैकी अगदी गोल्डन रंगावरती या साटोऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. खूप छान रंग आलाय. एवढा रंग साटोरीला यायला पाहिजे, म्हणजे साटोरी चांगली खमंग खुसखुशीत होते आणि 4-5 दिवस अगदी सहज राहते. तर आता ह्या साटोऱ्या आपल्या तयार आहेत, काढून घेऊया. आणि आता मी पुन्हा इथे 3 साटोऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये घालते आहे. आणि पहिल्याप्रमाणेच ह्या साटोऱ्या अगदी गोल्डन रंगाच्या होईपर्यंत दोन्ही बाजूनी छान तळून घेऊया. तर पहा मंडळी, सर्व साटोऱ्या आता तळून झालेल्या आहेत. अगदी मस्त खमंग खुसखुशीत अशा ह्या नारळ आंबा मावा साटोरी अगदी युनिक असा पदार्थ आहे. भाऊरायाला नक्की हा पदार्थ आवडेल, तुम्ही नक्की करा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नाविन्यपूर्ण पदार्थासह. धन्यवाद.